नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. बघा, सकाळी उठायचे किती सारे फायदे आहेत. निसर्गाचा असा पुरेपूर आनंद घेऊ शकतो आपण जर सकाळी लवकर उठलं तर. तुम्हाला ऐकायला येतच असेल, छान चिमण्यांचा चिवचिवाट चालू आहे, पक्ष्यांचा किलकिलाट चालू आहे, सोबत कोंबड्याची बाग पण ऐकायला येत आहे आणि हिरवा कच्च निसर्ग असा खरंच मन भरून जातं असं छान छान व्ह्यू बघितलं सकाळी सकाळी की. आणि माझा हा रोजचाच रुटीन झालेला आहे आता. आता सुट्ट्यांमुळे असा निवांत वेळ मिळतो, त्यामुळे छान वाटतं. आणि इथे माझा स्पायडर प्लांट आहे आणि त्याची काही पानं ही उन्हामुळे वाळलेली आहेत, तर ती इथे मी काढून टाकत आहे. त्या पानांमुळे झाड दिसायलाही खराब दिसतं, सोबत झाडं ती पानं पुन्हा व्यवस्थित करायचा प्रयत्न करतात आणि स्वतःची एनर्जी, न्यूट्रिएंट्स त्यामध्ये गमावतात. त्यामुळे मी अशा प्रकारे ते काढूनच टाकते. चला, आता बरेचसे कामं आटपत आलेले आहेत, आता स्वयंपाकाला स्टार्ट करायचं आहे.
नमस्कार मंडळी, तर आता क्लिनिंगची कामं वगैरे सर्व झालेली आहेत. आता स्वयंपाक करायचा आहे. आज थोडं बाहेर जायचं आहे, त्यामुळे मला माझ्याकडे टाईम बराच कमी आहे. तर तसंही स्वयंपाकाला मला जवळपास पाऊण ते एक तास लागतोच. पण आज सोनलने पुन्हा फरमाईश केलेली आहे की काकू, तुझ्या हातच्या शेवग्याच्या शेंगा खूप आवडल्यात, शेवग्याच्या शेंगाच कर. आणि ताईंना पण खूप आवडल्यात. सो आज पण शेवग्याच्या शेंगा करायच्या आहेत. सोबतच आमच्या विदर्भात ना एक छान असं आंब्याचा पदार्थ आहे, त्याला आम्ही लुंजी म्हणतो. काही ठिकाणी आंब्याची भाजी पण म्हणतात, कैरीची सॉरी. तर ती पण बनवायची आहे. पण माझ्याकडे फक्त एक तास आहे, कारण एका तासानंतर आम्हाला बाहेर जायचं आहे. सो चला, एका तासात मी आता छान स्वयंपाक करते. वरण भात, भाजी पोळी आणि लुंजी पण बनवायची आहे. सोबतच स्वयंपाक करता करता माझे साईड बाय साईड इतर कामही चालूच असतात. तर चला, आत्ता स्वयंपाकाला स्टार्ट करते.
तर इथं तुम्हाला दिसत असेल ओहनी पंचवीस किलो कांदे आणलेले आहेत, ते मी आता निवडलेत आणि आता ते मला वर ठेवायचे आहेत, कारण खाली ठेवले तर मुलं त्यासोबत खेळतात, कांदे खराब होतात आणि तिथे वरच्या साईडला छान हवा पण खेळती राहते, त्यामुळे मी वर ठेवते. आणि आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. सर्वात आधी मी इथे कुकर लावून घेत आहे आणि गॅस दोन शेगडीचा असल्यामुळे कसं भरपूर पदार्थ बनवायचे असले की आणि घाईचा स्वयंपाक असला तर खरंच लेट होतो, त्यामुळे कुकर आधी लावून देते आणि साईड बाय साईड इतर स्व स्वयंपाकाची म्हणजे भाजी पोळीची तयारी चालू करते. तर कुकर आता मी लावलेला आहे. आता मला शेवग्याची भाजी करायची आहे, त्यासाठी इथे मी शेवग्या पण व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर त्याचे अशा प्रकारे साल काढून घेतलेली आहे आणि उकळायला ठेवून दिलेला आहे. शेवग्याच्या शेंगा कोणी फोडणीच्या वरणामध्ये करतं, कोणी पालकामध्ये सुद्धा करतं, पण मी मसाल्यामध्ये करते. माझ्याकडे सर्वांना मसाल्यामध्येच आवडतात आणि मला सुद्धा. सो त्यासाठी मी इथे कांदे कापत आहे. आता आम्ही जवळपास सात जण आहोत, त्यामुळे कांदे ब-, तीन कांदे तरी लागतीलच, कारण मसाला जास्त करावा लागतो. तर इथे माझे कांदे वगैरे चिरून झाले. सोबत आता लसूण पण छान मोठा गाठा घेतलेला आहे, लसूण पण जास्त लागतो. आणि त्यानंतर मी लगेच कणिक मळायला लागते, कारण कणिक मळून ठेवली की ती पंधरा वीस मिनटं छान मुरते आणि पोळ्या छान येतात. त्यामुळे कणिक आधी मळून ठेवते, त्यानंतर मग मसाला भाज भाजायला सुरुवात करते. आणि कणिक मळेपर्यंत इथे बघा माझ्या शेवग्याच्या शेंगा पण बऱ्यापैकी शिजून झालेल्या आहेत. मी थोडंसंच शिजवते, नंतर बाकीच्या मसाल्यात शिजवते. तर शेवग्याच्या शेंगा बाजूला काढल्यात. आता मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर मसाले मी खरंच खूप कमी प्रमाणात यूज करते. फक्त मसाल्याची भाजी असली तरच हे गर खडे मसाले वापरते आणि तेही फार कमी प्रमाणात. आणि त्यामध्येही फक्त लवंग, विलायची, तेजपत्ता आणि दगडफूल वगैरे असं थोडंसंच मसाला यूज करते, ते कमी कमी प्रमाणात. तो छान खमंग भाजून घेते. सोबत खोबऱ्याचा एक तुकडा पण भाजून घेते. आणि कांदा खूप महत्त्वाचा आहे, कांदा पण भाजून घेते. कधीतरी मी कांदा असा कापून भाजते, नाहीतर मग सगळाच कांदा गॅसवर ठेवून सरळ भाजून घेते, म्हणजे तेवढं काम वाचते चिरायचं वगैरे. तर मसाला इथे माझा भाजून झालेला आहे छान. आणि मसाला थंड होईस तोवर मी जो काउंटर टॉपवर पसारा होतो तो आवरत राहते. तसं तर मी फार पसारा होऊच देत नाही, कारण मग कामं सुचत नाहीत, कारण गॅसचा ओटा एवढाही काही मोठा नाही त्यामुळे. आणि नंतर मग आवरायलाही आपला बराचसा वेळ जातो, त्यामुळे मग स्वयंपाक करता करता असे छोटा मोठा जो पसारा असतो किंवा भांडी पडतात ती सत सतत बेसिंगमध्ये टाकत राहते. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं वाटून घेतला आणि इथे माझं कुकर पण झालेलं आहे, त्यामुळे ते पण आता शेगडीवरनं खाली उतरवून घेते. आणि आता बनवायची आहे भाजी. भाजीचं सर्व प्रिपेअर तर झालेलंच आहे, आता फक्त फोडणी घालायची आहे. तर आता ही लोखंडाची कढई असल्यामुळे थोडाफार जंग चढतो, त्यामुळे अशी रोज पुसून घ्यावी लागते किंवा जास्त असेल तर सरळ धुवूनच घेते मी. तर मसाल्याची भाजी म्हटलं म्हणजे थोडंसं तेल एक्स्ट्रा टाकावंच लागतं. आणि इथे आरोही बघा, आरोहीला कामं सांगितली की आरू खूप खुश होते. मी तिला फक्त कढीपत्ता आणायला सांगितला तर किती खुश झाली. आणि इथे घामाने मी मात्र बेहाल आहे. आणला पण आरूने कढीपत्ता. मला प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता टाकायला खूप आवडतो, त्यामुळे भाजीचा स्वाद खूप जास्त वाढतो असं मला तरी वाटते, कारण मला तर आवडतंच.
चला तर आता इथे भाजीमध्ये मी मसाला पण ॲड केलेला आहे आणि मसाला छान लो फ्लेमवर मला छान त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि इकडे मग सोबतच मी माझे क्लिनिंगचे जे कामं असतात ते आता मिक्सर यूज झालं म्हटलं म्हणजे ते पुसल्याशिवाय मी कधीच ठेवत नाही, कारण त्यावर जर एकदा डाग पडले की ते मग लवकर निघत नाहीत. म्हणून आपण जर वेळेवर असं पुसून घेतलं ना तर बरं पडतं, आपलेच कामं नंतरचे वाचतात. तर इथे कुकर झालेलं आहे, तर म्हटलं वरण पण मोडून घेते, गरम गरम छान मोडल्या जातं, त्यामुळे मी आता वरणामध्ये थोडंसं मीठ घालून इथे वरण पण मोडून घेतलेलं आहे आणि कुकर चाललेलं आहे बेसिंगमध्ये. गॅसच्या ओट्यावर मला अजिबात पसारा नको असतो. तर बघा इथे मसाल्याला पण छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर सर्व जे आपले कोरडे मसाले असतात ते इथे ॲड केलेले आहेत. शेवग्याच्या भाजीची रेसिपी मी यापूर्वीही तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, त्यामुळे डिटेलमध्ये काही इथे मी शेअर करत नाही आहे.
तर मसाला आता इथे होईस तोवर पोळ्या पण लाटायला सुरुवात केलेली आहे, कारण जर भाजी व्हायची वाट बघितलं तर विनाकारण टाइमपास होतो. मग मसाला इकडे बाजूला शिजतो तोपर्यंत माझ्या पोळ्या पण इथे तयार होतात.
आणि इथे ताईंसोबत माझी बडबड पण चालू होती आणि ताई काही जुन्या आठवणी काढत होत्या, त्यामुळे आम्ही खूप हसत होतो. आधी म्हणजे ताई मला बोलल्या की तू आता किती फास्ट स्वयंपाक करते, सोबत कामं पण आटोपते. आणि जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मला खरंच जमायचं नाही, म्हणजे स्वयंपाक जमायचा पण, आणि तेव्हा आम्ही किती जण होतो, आठ तर आम्ही ॲडल्टच होतो आणि किती पाच मुलं होती आमच्या घरात आणि एवढ्यांचा स्वयंपाक, आणि ही तर मंडळी शेतात चालली जायची आणि मला एकटीला बऱ्याचदा करावं लागायचं. तेव्हा तर फार जास्त तारांबळ उडायची, पण हळूहळू जमता जमता आलं मला. आधी चिडचिड व्हायची, इवन मी रडायची, खूप रडायची, पण ताई वगैरे असायच्या आधी सोबतीला, पण नंतर त्या शेतात वगैरे गेल्या की मग मात्र मला म्हणजे खूप जास्त भारी जायचं आणि बऱ्याचदा तर मी रडतच बसायची, कामं राहायचे बाजूला. पण आता जमतं, छान जमतं. तर तर इथे आता माझी शेवग्याची भाजी बनवून तयार आहे, सोबतच पोळ्या पण बनवून तयार आहेत. आणि आत्ता मला बनवायची आहे लुंजी. लुंजी आमच्याकडे खूप आवडीनं खातात. आधी तर प्रत्येक लग्नात असायची, आत्ताही असते बऱ्याचदा, पण आधीची मजा काही वेगळीच होती. छान त्या आंब्याच्या कैरीच्या मोठ्या मोठ्या फोडी असायच्या आणि छान त्याचा तो थोडासा रस्सा दाटसर खूप मस्त लागायची. आता ती मला बनवायची आहे. बघा आता भाजी पोळीच झालेली आहे फक्त आणि भांडे बघा किती पडलेली आहे आणि मसाल्यामुळे गॅस पण थोडासा खराब झालेला आहे. तर आता लुंजी बनवायला सुरुवात करते.
इथे
कैरीचे छान छोटे छोटेच काप करणार आहे, कारण मोठे काप केले की आरू वगैरे अर्धवट खाते आणि मग ते उरते आणि वाया जाते. त्यामुळे बघा छोटे छोटे काप इथे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये छान लसण असं जाडसरच कुटून टाकणार आहे, फार बारीक नको आहे. तर इथे बघा गंजामध्ये मी छान तेल टाकलेलं आहे आणि मोहरी टाकली. मोहरी तडतडली की त्यात आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण छान थोडासा क्रिस्पी होत आला की नंतर त्यामध्ये छान लाल तिखट, हळद आणि मीठ घालायचं आहे. मसाले वगैरे मी यात काहीही यूज करत नाही. आणि त्यानंतर आपण कैरीचे जे काप केलेले आहेत ते सर्व ॲड करायचे आहेत. आणि कैरी आपण जेव्हा लुंजीसाठी यूज करतो ना, तर त्या गावरान कैऱ्या येतात ना आंबटवाल्या, त्याच यूज करायचा, त्यानेच खूप छान चव येते. ज्या आपण जेवताना वगैरे यूज करतो कोणता कलमी आंबा वगैरे, त्या अजिबात यूज करायच्या नाहीत, कारण त्या आंबट नसतात आणि लुंजी म्हटलं तर आंबट गोडच छान लागते. त्यामुळे मी ज्या गावरान असतात, आंबट असतात त्याच यूज करते. आता बघा यामध्ये मी अर्धा ग्लास थोडंसं जास्त पाणी घातलं आणि छान शिजवून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. गूळ तुम्हाला जसं गोड लागेल त्यानुसार घाला. तर इथे मी गूळ ॲड केला. सोबतच इथे बघा माझे धने भाजणं पण चालू आहे आणि इथे माझी लुंजी पण तयार होत आहे. आणि आत्ता बाहेर आत्ता इतकं हवा होती, छान कडक ऊन होतं आणि आत्ता बाहेर इतकं जास्त आभाळ आलेलं आहे ना. तर बघा इथे लुंजी माझी बनत आलेली आहे, सोबत धने पण भाजत आलेले आहेत. त्यानंतर मला जिरे पण भाजून घ्यायचे आहेत. आणि स्वयंपाक करताना ही कामं जी आहेत ही साईड बाय साईड माझे चालूच असतात. कधी कधी गोंधळ उडतो. बघा इथे मी लुंजीचा चम्मच जिऱ्यामध्ये घातला, होतं कधीतरी असं, पण तरी मी याच वेळेवर अशी कामं करून घेते, म्हणजे नंतर मला याला वेगळा वेळ द्यावासा लागत नाही, एकत्र एकत्र कामं चालू राहतात. तर इथे माझे भाजून झालेत, सोबत इथे लुंजी पण तयार आहे आणि तुम्ही इथे कलर बघू शकता किती छान आलेला आहे आणि टेस्ट पण तितकीच छान असते.
धने जिरे भाजून झाल्यानंतर फक्त मी दहा मिनटं त्यांना थंड होऊ दिलं, कारण माझ्याकडे इतका वेळ नव्हता. आणि त्यानंतर मिक्सरमधनं फिरवून घेतलं ओबडधोबडच आणि झाली माझी धने जिरे पावडर तयार. आता ही पावडर तर मला काय आठ दिवस पुरेल जिरा पावडर, पण धना पावडर मात्र एक दीड महिना आराम आरामात जाईल. सो चला आता थोडी बसते, तुमच्यासोबत गप्पा पण मारते. झाला एकदाचा स्वयंपाक आणि तुम्ही बघू शकता स्वयंपाक झाल्यानंतर काय हालत होऊन जाते. मला क्लिनिंग वगैरे करायला भयंकर आवडतं, सोबत घरातील सर्व कामं मी आरामात करून घेते. फक्त कंटाळा येतो तो भांड्यांचा आणि स्वयंपाकाचा कंटाळा नाही येत, पण सतत इतका वेळ उभं राहावं लागतं. आणि त्यामुळे मी काय करते, मी माझा स्वयंपाकाचा टाईम ना असा ठरवून ठेवलेला आहे की एक तास पाऊण तास, म्हणजे जसा स्वयंपाक असेल त्याप्रमाणे टाईम ठरवते आणि इतक्या वेळात झालंच पाहिजे. आणि आपण जर टाईम ठरवला ना तर खरंच आपलं काम तितक्या वेळात होतंच, आपल्याला माहीत असतं की इतकाच वेळ आहे आपल्याकडे. आणि तसं जर असं हे मसाल्याच्या भाज्या किंवा असं काही वेगळं करतो म्हटलं ना, त्यात बराचसा वेळ जातो. आणि त्यामुळे मी कधी पण स्वयंपाक करताना आधी घड्याळ पाहते आणि स्वतःला चारदा सांगते, स्नेहा तुझ्याकडे इतका वेळ आहे आणि तुला इतक्या वेळात करायचंच आहे. कारण आपण मग स्वयंपाकात गुंतलो ना तर स्वयंपाक चालू, मग मनात काही काही विचार चालू, सोबतच मग इतर कामं छान आरामात भाजी करू दे, पोळ्या करू दे, नंतर मग जे इतर कामं असतात जसं आज मी धने जिरे पावडर केली यासाठी वेगळा वेळ काढावा लागतो.
त्यामुळे मग मी आधीच सांगून ठेवते स्वतःला, माझ्या डोक्यात फिट करून ठेवते की नाही तुला इतक्या वेळात ही सर्व कामं करायचीच आहेत. आणि तुम्ही बघितलं एका घंट्यात माझं खरंच सर्व आटोपलेलं आहे. भाजी पोळी सोबत लुंजी पण झाली आणि धना जिरा पावडर पण झाली. आत्ता मला काउंटर टॉप क्लीन करायचा आहे, तो मी क्लीन केलेला नाही आणखी, कारण भयंकर गरमी झाली, माझी हिंमतच नव्हती. म्हटलं आधी थोडीशी तुमच्यासोबत गप्पा मारते, नंतर counter top counter top counter top clean करते. भांडी घासायची आहेत, तर ताई बोलल्या तुला जायचं आहे अकोल्याला, तू जा मी घासून घेईल. आता मला थोड्या वेळात अकोल्याला जायलाही निघायचं आहे, तर थोडा आवरते, जेवण करते, नंतर निघते. कारण अहो ना बऱ्याच दिवसापासून गुडघ्याचा त्रास होता, तर म्हटलं चला दाखवून देऊ. ते तर इग्नोरच करतात, त्यांना तर अजिबातच काळजी नसते, पण रोज वॉकला जातात आणि तेव्हा चालताना त्यांना त्रास होतो. म्हटलं एकदा दाखवून देऊ, जरी काही नसेल तर एक्सरे वगैरे काढला तर आपलं तेवढं समाधान होऊन जातं की काही नाही म्हणून. त्यांना एकदा गुडघ्याला गाडीवर मार लागला होता, तेव्हापासून त्यांना त्रास आहे आणि त्या गोष्टीला आता जवळपास एक दीड महिना झाला, पण सतत म्हणजे इग्नोर करतात, जाऊ दे दुखत असेल दुखत असेल, पण आज त्यांना मी घेऊन जाणारच आहे. सो चला मग आता मी जेवण करते, रेडी होते आणि बघेल जर ब्लॉग कंटिन्यू करता आला तर करेल, नाही तर मग आजचा ब्लॉग इथेच संपेल. सो चला.
त्यानंतर इथे आम्ही ओम हॉस्पिटल म्हणून आहे अकोल्यामध्ये, तिथे आलेलो आहोत. इथलं इंटेरियर छान आहे आणि गजानन महाराजांची मूर्ती दिसली की आरू लगेच जाते दर्शन घ्यायला. आणि इथे बघा हे एक वॉल पीस होतं, तेही मला खूप जास्त आवडलं. बराच वेळ लागला, तीन ते चार तास गेलेत आमच्या हॉस्पिटलला, कारण एक्सरे वगैरे काढला. आरोहीला खूप भूक लागली होती म्हणून इथे आलेलो आहोत नाश्ता करायला. आरोही इथे पावभाजीचा आस्वाद घेत आहे, अहो पण घेत आहेत, पण माझं पूर्ण लक्ष घरी होतं, कारण माझा पिहू घरी होता आणि पिहूशिवाय काही मला बाहेर खावं प्यावं असं नव्हतं वाटत. मी यांना ल खूप घाई करत होती, आटपा लवकर घे करा, पण त्यांचं काय जेवण चालूच होतं आणि माझं लक्ष पूर्ण घड्याळावर होतं. तर चला आता इथेच ब्लॉग एंड करते आणि ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच एका छान ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.